तुम्ही महिला आहात का आणि तुमचं शिक्षण किमान बारावी झालंय का? मग ही योजना तुमच्यासाठीच आहे. एल I C तुमच्यासाठी एक खास संधी घेऊन आली आहे, विमा सखी योजना. या योजनेत महिला एजंट म्हणून काम करणाऱ्या महिलांना त्यांच्या गावातच एल I सीचे विमा उत्पादन विकण्याची संधी मिळते. आता काम काय असेल? ग्रामीण भागातील महिलांपर्यंत एल I सीच्या पॉलिसी पोहोचवणं, त्यांना समजावून सांगणं आणि विमा विक्री करणं. आता याची पात्रता काय आहे? उमेदवार महिला असावी, वय अठरा ते पस्तीस वर्ष, किमान बारावी पास, ग्रामीण भागात राहणारी, स्थानिक भाषेचं ज्ञान असणं आवश्यक. आता कमाई किती होईल? तुम्ही जितका विमा विकाल तितकं कमिशन मिळेल. शिवाय एल I C कडून प्रशिक्षण आणि मानधन देखील मिळू शकतं. आता यासाठी अर्ज कसा करायचा? जवळच्या एल I C शाखेत जा, अर्ज करा, प्रशिक्षण घ्या, विमा सखी म्हणून काम सुरू करा. ही योजना महिलांसाठी आर्थिक स्वावलंबन आणि स्थानीय नेतृत्व तयार करण्यासाठी आहे. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणतीही महिला या पात्रतेत बसत असेल तर आजच एल I C ऑफिसला भेट द्या आणि संधीचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.